आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live
Solapur शहरातील विजापूर नाका ते सैफुल सर्व्हिस रोडवर झालेले अतिक्रमण पाहण्यासाठी सोमवारी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी संयुक्तपणे चालत सर्वत्र पाहणी केली. विजापूर नाका ते सैफुल सर्व्हिस रोडवरील रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत खोके, लाकडी खोके, खाद्यपदार्थ, चायनीज गाड्या, कच्चे बांधकामात केलेले गोडाऊन, लोखंडी खोके आदींचे अतिक्रमण झाले असून ते अतिक्रमण ज्यांचे आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिला आहे. उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, PWD हायवेचे सुतार राजगुरू, नीलकंठ मठपती, अतिक्रमण विभागाचे हेमंत डोंगरे, सुफियान पठाण आदी अधिकारी उपस्थित होते.